आपण पाणी टाकलेलं आहे. आता थोडंसं याला आदाना. नमस्कार सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतात. मी पण मस्त मजेत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चपात्याचे कुटके. चपात्याचे कुटके कसे बनवायचे मी तुम्हाला नक्कीच आपली रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यांनी आपली रेसिपी बघायची आहे. तर बघा, मी चपात्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जवळ या कॅमेरा कॅमेरामॅन. तर बघू शकता इथं आपण चपात्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर ह्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळ्यांनी बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. नवीन कोणी असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला घेऊ आपण पटकन चपात्याची कुटकी बनवून. रात्री भरपूर चपात्या केल्या होत्या मी आणि रात्रीच्या चपात्या उरल्या तर म्हणलं आता भाजी तर कोणी खात नाहीये, कुठली विच-, विचारते सगळ्यांना तर कोणी सांगत नाही. तर म्हणलं चला माझ्या मनाने सोप्या पद्धतीने आपण चपात्या न फेकून देता काहीतरी करूया. तर मी आता ह्याचे बनवणार आहे कुटके. कुटके कसे बनवणार आहे नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. घेऊ आता सगळं आपण ज्याला हे ह्याला जे जे सामान लागणार आहे ते सगळं आपण कट करून घेऊया. तर चला मी तुम्हाला दाखवते कुटक्यामध्ये मी काय काय टाकणार आहे. हे बघा इकडं हे सगळं सामान आहे. याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत, टोमॅटो, कांदा, बटाटा, वांग, हे वाटाणे, कोथिंबीर आणि लसूण. तर हे सगळं टाकून आपण कुटके बनवणार आहोत. खरंच खूप छान लागतात. तुम्हाला कोणाला आवडले असतील तर नक्कीच तुम्ही बनवा. तर चला आपण लागू आपण कुटके बनवायला. तर चला घेऊ आता पटापट आपण कापून हे कांदा, टमाटा, ल वांगे पण टाकणार आहे मी, वाटाणे. घेऊ आता पटापट आपण सामान कट करून. तर पटकन घेते मी कापून आता सगळं कांदा, बटाटा, टमाटा दाखवते तुम्हाला आता बनवताना. आपल्याला कुटक्याला जे सामान लागणार आहे ते सामान आपण कापून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे इथं सामान आहे वाटाणे, शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा, बटाटा, थोडंसं टोमॅटो आणि वांगी. तर चला पटकन घेऊ आपण झटपट कुटके बनवायला. टाकणार आहे लाल मिरची पावडर आणि हे मॅगी मसाला आहे. मॅगी मसाल्यामध्ये खूप छान चविष्ट लागते. मॅगी मसाला आम्हाला आवडतो. तर चला आपण घेऊ पटकन कुटके बनवायला. कढई ठेवलेली आहे, आता आपण टाकू कढईमध्ये तेल. आपलं तेल तापलेलं आहे, टाकू अगोदर आपण कांदा. कांदा टाकलेला आहे, आता आपण टाकणार आहे टोमॅटो, मग कोथिंबीर, मग शेंगदाणे, बटाटे, सगळं आपण अशा प्रकारे सगळं टाकून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं सगळं. बहिणींनो, तुमच्या इथंही चपात्या कधी रात्रीच्या उरलेल्या असतात तर तुम्ही रेसिपी करून बघा. खरंच चपात्या जर उरलेल्या असतात तर फेकून द्यायच्या नाही. असे टोमॅटो आणि लस कांदा टाकलेला आहे. आता आपण टाकू त्याच्यामध्ये कोथिंबीर.
कोथिंबीर पण टाकून झालेली आहे. आता मी टाकणार आहे अशा प्रकारे मी सगळं आपलं कुटक्याला लागणारं सामान टाकणार आहे तेलामध्ये. पटापट सगळ्यांनी नवीन वाल्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. वाटाणे, शेंगदाणे, बटाटे, लस वांगे सगळं टाकून घेणार आहे मी आता. वांगे आणि बटाटे छान असे धुवून घेतलेले आहेत बघा मी. आता हे पण टाकून घेऊ आपण. वांगी बटाटे टाकून झालेत. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि मग लाल तिखट टाकू आणि मॅगी मसाला टाकू. हे टाकलं मीठ. मीठ थोडंच टाकायचं आहे कारण चपात्यामध्ये पण ऑलरेडी मीठ असतंय, खरट व्हायला नाही पाहिजे. आता टाकू आपण मॅगी मसाला. आता हे लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट हवा असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. लाल मिरची किंवा हिरवी मिरची मी टाकलं इथं लाल तिखट. छान मिक्स असं हलवून घेऊया आपण आता. इथं भाजीच तयार झाली की. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे पाणी. घेऊ आता पाणी टाकून. तर बघू शकता तुम्ही खूप छान प्रकारे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपल्या याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. आणि पाणी टाकून झालं की लगेच आपल्याला चपात्याचे जे तुकडे केलेले आहेत ते आपल्याला त्या आदानमध्ये टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपण पाणी टाकलेलं आहे. आता थोडंसं याला आदान आलं की आपण टाकूया चपात्याचे कुटके. आपल्याला कुटके टाकायचे, त्याला छान असं आदान आलेलं आहे. तर चला आपण टाकून घेऊ कुटके. तर बघू शकता तुम्ही मी चपातीचे सगळे कुटके टाकलेले आहेत. आता छानपैकी मस्त आपण हलवून घेऊया, म्हणजे कुटके सगळे एकत्र झाले पाहिजे. तर भेटू आता आपण आपले कुटके झाल्यावर.
आपले कुटके झालेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तर बघू शकता तुम्ही आपले कुटके झालेले आहेत, किती छान आणि मस्त दिसतात बघा. तर तुम्ही सुद्धा बहिणींनो जर तुमच्या रात्रीच्या चपात्या उरलेल्या असतील तर नक्कीच ही रेसिपी बघा आणि बनवायला तुम्ही पण शिका, कारण खूप छान लागतात. हा कुटके बनवले की गरमागरमच खायला पाहिजे, तेव्हा छान लागतात. तर चला मी देते आता प्रज्ञाच्या पप्पाला, त्यांना विचारू आपण कुटके कसे झाले. चला धर का तुला पण चांगलं लागतंय.
तर या जेवण करायला युट्यूब मंडळी, तुमचे जेवण झाले नाही नक्कीच कमेंट करून सांगा. अं, बरेच दिवस झाले आम्हाला कुटके खायचे होते, पण आमच्या चपात्या शिल्लक राहतच नव्हत्या. तर आज राहिलेल्या आहेत, आम्ही बनवले आहेत कुटके आणि खरंच कुटके खूप छान झालेले आहेत. तर तुमचे जेवण झाले नाही नक्कीच कमेंट करून सांगा आणि या जेवण करायला.
खाऊन बघा आधी कसे झालेत,
हम्म
छान आहेत का?
खरंच खूप छान झाले आहेत. भाजी फेल आहे याच्या पुढं, कुटके एक नंबर झालेले आहेत.
तर बघू शकता हे बघा आपले इकडं कुटके आहेत. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आपली आजची छोटीशी रेसिपी कशी वाटली. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.